चाललेत आमचे चिप्स खाणं. पोऱ्याची पोऱ्याची सोय लागली इथं सकाळपासून. केळं खाय. आज काय काय खाल्लं? हा, चिप्स कुरकुरे चालूच आहे आज त्याचं, कारण की त्याला इथं भरपूर ओळखीचे झालेत आणि भरपूर जीव लावतात त्याला, कारण की तसा ते गोंडसच आहे ना. हे पहा, आहे का नाही? सगळ्या भंतीजीची ओळख झाली, पुन्हा पुस्तकवाले त्याचे मित्रच झालेत. बसतंय दिवसभर आणि वातावरण पण चांगलं आहे त्याला खेळायसारखं, नाही का? आता खेळन काही दिवस, पुढच्या वर्षी टाकू त्याला शाळेत चांगल्या. शिकायचंय ना तुला? काय व्हायचं शिकून?
पोलीस.
पोलीस व्हायचं त्याला. कधी विचारलं काय व्हायचं तर पोलीस. <laughs> आणि पोलीस होऊन बंदुकीनं मारायचं कोणाला तर माराच म्हणताय ते. <laughs> असं भारी. चला घ्या काळजी सर्वांनी. आता बरं आहे, किती झाला धंदा? चार पाचशे झाला, चार पाचशेचा झालाय आज, कारण की आज बी शनिवार असल्यामुळं जास्त गर्दी नसते ना.
चार पाचशे.
आता उद्या होईल चांगला समजा. आलो तर आपण आत्ताच घरी लोकेशनवरून. आता बनवायला खिचडी जराशी, कारण की मॅडमला ड्युटीला जायचंय, त्याचं चाललंय आवरणं तिकडं पटापट, उशीर होईन. तवरक आपण बनवू खिचडी. आज थोडी खिचडीवरच दिवस काढू. तशा सकाळच्या आहेत चपात्या, सकाळची आहेत एक दीड चपाती, एक चपाती तर लागते आपल्याला आणि थोडासा भात, नाही का? बस तेवढ्यात होतंय काम. या मित्रांनो जेवायला. नंतर या जेवायला.
या जेवायला.
काय आहे जेवायला?
भात.
भात आहे, भात. <laughs> खिचडी केली आपणच केली ती. आणि आपल्याला आहे सकाळची मटकी आणि सकाळचीच पोळी आहे, नाही का? काढू तेवढ्यावरच दिवस आपला वेळेनुसार, नाही का? आता उशीर पण झालता, त्याच्यामुळं धकू आज याच्यावरच, नाही का? घ्या सगळ्यांनी काळजी, शरीराला जपा, नाही का? आणि परत आपल्याला लवकर सकाळी उठून उद्या संडे, उद्या खूप धंदा होत आहे. संडेचे जास्त लोक येतात तिथं, नाही का, त्या ठिकाणी. तर उद्या आपल्याला लवकरच जायचं आहे. तसं उद्या जास्त धंदा होऊ शकतो कदाचित, कारण की आज आपला झाला तरी पण पाच सहाशे रुपयाचा झाला आपला. गाडीनंच आपल्याला अडीचशे तीनशे रुपये कमवून दिलेत, नाही का? हां. तरी पण सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन, धन्यवाद ज्यांनी आपल्याला मदतीचा हात दिलाय, नाही का? काय बोलणार आहे त्याला?
माझ्या भावांनी मदतीचा हात दिलाय त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. या जेवायला.
चला घ्या काळजी.